आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरच्या आशेळे गाव भक्तीपीठ रस्त्यावर एका तरुणावर क्षुल्लक वादातून कोयत्याने जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात रोहित हिरे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पूर्ववैमनस्यातून रोहित हिरे याला 3 ते 4 जणांच्या टोळीने भर रस्त्यात अडवून कोयता, तलवार आणि चॉपरने हल्ला केला. रोहित गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर परिसरात दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे.
रामाच्या घरावर पोरं बोलले, रामाने मला शिवी दिली. त्या पोरांनी मला मारहाण केली कोयत्यानी, सामानानी, चॉपरनी. 7-8 जण होते. पन्नी, ऋतिक आणि 7-8 जण होते. न्याय मिळावा.
साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.